आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
अजितला किडनी प्रत्यारोपणासाठी मदतीची गरज, जवाहर सोसायटीकडून आर्थिक मदतीचा हात. जीवनासाठी झुंज देणाऱ्या तरुणाला मदतीचा हात मिळाला आहे. माणगाव येथील बौद्ध समाजातील अजित भास्कर कांबळे हा गरीब कुटुंबातील होतकरू, कष्टाळू व प्रामाणिक तरुण गेल्या दोन वर्षांपासून किडनीच्या आधाराने त्रस्त आहे. आठवड्यातून तीन वेळा अजितला डायलिसिस करावे लागते. दुचाकी आणि चारचाकी वाहने दुरुस्त करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता. मात्र आजाराने जखडल्यामुळे आता काम करणे शक्य नसल्याने कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे. अजितच्या वडिलांचा कामावरती अपघात होऊन त्यांचा एक हात निकामी झाला आहे. त्यामुळे कुटुंबाचा आधार अजितच होता. आज त्याच्यावर आईवडील, पत्नी व दोन मुलांची जबाबदारी आहे. परंतु किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी सात ते आठ लाख रुपयांचा प्रचंड खर्च आवश्यक आहे. या खर्चाचा डोंगर गरीब कुटुंबासमोर उभा ठाकला आहे. या परिस्थितीत मानगाव गावातील जवाहर शेतकरी विकास सेवा संस्थेचे संचालक बाबासाहेब संधी यांच्या प्रयत्नातून, चेअरमन जिनगोंडा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनातून संस्थेकडून अजितला पाच हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी सेक्रेटरी रफिक जमादार, आरंजय हाणबर व अनेक मान्यवर उपस्थित होते. मात्र अजितच्या उपचारासाठी ही रक्कम अपुरी आहे. अजितचे जीवन वाचवण्यासाठी सर्व समाजबांधवांनी मदतीचा हात द्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. ज्यांना ऑनलाईन स्वरूपात मदत करायची आहे त्यांनी आठ सहा शून्य शून्य एक नऊ पाच चार शून्य एक या क्रमांकावर संपर्क साधावा. आज अजित आपल्या जगण्याची लढाई लढतोय. त्याच्या कुटुंबासाठी, दोन लहानग्या मुलांसाठी आपण हातभार लावूया. एकत्रितपणे दिलेली छोटीशी मदतही त्याच्या आयुष्याला नवी उमेद देऊ शकते.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.